नमस्कार मंडळी, तर आपल्याला कधी dhokla खायची इच्छा झाली किंवा बनवायची इच्छा झाली तर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एकतर तो छान फुगायला पाहिजे, दुसरी गोष्ट तो छान जाळीदार झाला पाहिजे, तिसरी गोष्ट खाल्ल्यानंतर घशात असा दट्टा बसायला नको, त्याचा अटकायला नको, असा हलका फुलका स्पॉन्जी झाला पाहिजे, हो की नाही? मग चला आज मी तशाच मस्तपैकी हलक्या फुलक्या जाळीदार स्पॉन्जी ढोकळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तेव्हा झटपट रेसिपीकडे वळूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर एका भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे 1 कप dhokla पीठ.
तर हे ढोकळ्याचं पीठ घरीच आईंनी बनवलेलं आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंनी. तर ते कसं बनवायचं हे तुम्हाला सांगते. त्यासाठी 3 कप तांदूळ घ्यायचे आहेत, ते रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे, सकाळी ते उपसून घ्यायचे आणि घरातच ते वाळू द्यायचे आहे, छान सुकवून घ्यायचे. त्यानंतर सुकल्यानंतर 1 कप चणा डाळ घ्यायची आहे आणि हे सगळं आपल्याला जाडसर बारीक असं घरच्या घरी किंवा गिरणीत जाऊन पण तुम्ही दळून घ्यायचं आहे. तर तुमचं हे dhokla पीठ बनवून तयार आहे. तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा असे मस्तपैकी ढोकळे बनवायचे, चवीला खूप छान लागतात. तर असं थोडंसं जाडसर आहे, खूप बारीक पीठ नाही आहे. तर ह्याचे तर आम्ही नेहमी असेच ह्याच पिठाचे ढोकळे करतो आणि ते अत्यंत मस्त लागतात चवीला. तर चला पुढची रेसिपी बघूयात. आता हा dhokla चटणीसोबत तर बेस्ट लागतो, पण तुम्हाला जर नुसता खायचा असेल तर त्याला एक चव पाहिजे झणझणीत अशी, म्हणून त्यामध्ये 2 हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडंसं आलं यांचा ठेचा करून घेतलेला आहे आणि तो ह्यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे पेस्ट करून घ्यायची आणि ती मिक्स करायची. त्यानंतर अर्धा चमचा घातलेली आहे हळद, हळद जास्त नाही घालायची, चुटकीभर टाकलेला आहे हिंग, चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर आता मी ते साखर घालणार आहे. तर अर्धा चमचा घातलेली आहे साखर आणि सिट्रिक ॲसिड म्हणजेच जे लिंबू पावडर असते ती सुद्धा मी ते अर्धा चमचा घातलेली आहे. आता साखर आणि लिंबू पावडर यामुळे कसं होतं, तो आंबटगोड असा मस्त लागतो. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालून छानपैकी फेटून घ्यायचं आहे. तर 1 कप पिठाला जवळजवळ 1.25 कप मला इथे पाणी लागलेलं आहे आणि मस्त एकाच डिरेक्शनने खूप फेटायचं आहे, म्हणजे कसं होईल की जो आपला dhokla आहे तो हलका फुलका व्हायला याची मदत होईल. तर हे बघा, एकाच डिरेक्शनने फेटून घ्यायचं आहे आणि ह्यानंतर आपण मग खायचा सोडा घालणार आहोत, आधीच घालायचा नाही. आता सोडा पण घालायच्या आधी ज्या भांड्यामध्ये आपण वाफवून घेणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि भांड्यामध्ये पाणी घालून त्याला वाफ येऊ द्यायची आहे, मगच आपल्याला सोडा टाकायचा आहे. मेक शुअर करायचं की तिकडे वाफ यायला सुरुवात झालेली आहे. तर इकडे अर्धा चमचा मी घातलेला आहे खाण्याचा सोडा आणि फेटून घ्यायचा आहे. सोडा टाकल्यावर मिश्रण आपल्याला एकाच डिरेक्शनने फेटायचं आहे, म्हणजे जे आपलं मिक्सचर असतं ते एकदम फ्लफी होतं, दिसतं बघा एअर बबल्स दिसतात आपल्याला आणि असं मस्त फ्लफी मिक्सचर आपल्याला भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे ढोकळा पात्र असेल तर छानच आहे, पण माझ्याकडे इथे नव्हतं, त्यामुळे मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, स्टँड ठेवला आणि त्यामध्ये एक असं डब्बा आहे, तर त्याच्यातच मी ढोकळ्याचं मिश्रण टाकलेलं आहे. आणि आता वाफेवर 20 मिनिट आपण त्याला शिजू द्यायचं आहे. खरं तर 15 मिनिटात ढोकळा पूर्ण रेडी होतो, पण अगदीच काही वाटलं की कच्चा आहे तर सुरीच्या मदतीने चेक करून बघायचं. तर मला हा ढोकळा शिजण्यासाठी टोटल 20 मिनिट लागलेले आहे, 18 ते 20 मिनिट लागलेले आहेत. तर ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात अजिबात लाल पण नाही झाला, कारण हळद कमी टाकायची. हळद खूप जास्त टाकली ना तर सोड्यासोबत रिॲक्ट होऊन ढोकळा लाल होण्याची शक्यता असते. आणि निघायला पण एकदम इझिली निघाला भांड्यातून. हे बघा, मस्तपैकी जाळीदार आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर थोडासा गार झाल्यावर तो कट करायचा, पण इकडे माझ्या मुलांना अजिबात धीर धरवत नव्हता, त्यांना खायचाच होता, त्यांना वाटत होतं केक आहे म्हणून मी पटकन कापला तो. त्यानंतर त्यावर तडका घालण्यासाठी एका तडका पॅनमध्ये घेतलेला आहे मी 3 चमचे तेल, त्यामध्ये मोहरी, हिंग आणि हिरवी मिरची छान फ्राय करून घ्यायची आणि कढीपत्ता, कढीपत्त्याची चव खूप मस्त लागते तडक्याला. थोडीशी कोथिंबीर आणि अगदी आवडत असतील तर अर्धा चमचा घातलेले आहेत तीळ. तीळ सर्वात शेवटी घालायचे, नाही तर मग ते जळून जातात जास्त. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर ह्या स्टेजला साखर घालायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकतात. आणि हा जो तडका आहे आपल्या ढोकळ्यावर टाकून घ्यायचा आहे. तडका टाकायच्या आधी ढोकळा छान कापलेला आहे, त्यामुळे तडकाचा आतपर्यंत जाईल आणि आपल्या ढोकळ्याला चव छान येईल. वरून आवडत असेल तर खोबरं किसलेलं आणि कोथिंबीर भरपूर, आणि जर तुमच्याकडे बारीक शेव असेल तर ती शेव पण घालायची आणि असा मस्त जाळीदार ढोकळा एन्जॉय करायचा. आणि हा ढोकळा एकदम जाळीदार, हलका फुलका आणि चवीला एकदम मस्त बनतो. आमच्या घरात हा असाच ढोकळा बनवतात. मी इंडियातून येताना ढोकळ्याचं पीठ आणलं होतं, त्यामुळे असे जेव्हा पाहिजे तेव्हा असे ढोकळे करून आम्ही खातो. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि जेव्हा चॅनल सुरू केलं होतं तेव्हा पहिलाच लॉंग व्हिडिओ हा ढोकळ्याचा होता, तुम्ही जाऊन चेक करू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.